नमस्कार मित्रांनो, परत एकदा खूप दिवसानंतर तुमचं सह्याद्रीच्या या गडवाटेवर स्वागत. मित्रांनो, आजचा हा किल्ला तुम्हाला बाजूला दिसते, सर्व बाजूनी जंगलाने वेढलेला, मुख्य रांगेपासून दूर आणि अगदी तुम्हाला यायचं असलं तरी गडाच्या पायथ्यापर्यंत अगदी व्यवस्थित येणार अशी वाट कुठेही मिळत नाही आहे. वेगवेगळ्या बाजूला तुम्हाला ठाकूरवाडी दिसेल एक गाव, पलीकडच्या बाजूला जांभिवली, तिथंपर्यंत तुम्हाला यावं लागेल जर रस्ता व्यवस्थित असेल तर. आणि तिथून पुढं साधारणतः 1.5 ते 2 तास किल्ल्यावर जायला लागतील. आम्ही सुरुवात केली आहे गाडी पार करून. इथंपर्यंतचा रस्ता अगदी व्यवस्थित होता, पण इथून पुढं चौबाजून जंगलाची जागा आणि घसरणारी वाट असल्यामुळे आम्ही गाडी इथे पार्क केली आहे. मित्रांनो, हा किल्ला आहे Manikgad. अपरिचित नाव, इतिहासात जरी परिचित असलं तरी लोकांच्या पासून आजही अपरिचित असलेले हे नाव Manikgad. कारण महाराजांनी पुरंदरच्या तहात मुघलांना जे 23 किल्ले दिले त्या 23 किल्ल्यांपैकी हा Manikgad. वर जाणारी वाट, चौबाजून वेढलेलं जंगल आणि वरती असणारं शिवमंदिर किंवा पाण्याचे टाके याच्यासह या किल्ल्याचं जे लोकेशन आहे ते म्हणजे तुम्हाला रेवतची खाडी माहीत असेल, जिथं पाताळगंगा आणि आंबा नदी समुद्राला मिळते, एक भव्य आकाराची खाडी. तिथून ज्यावेळी जहाजं त्या खाडीत यायची आणि तिथून पुढं जेव्हा वरती जायची त्यामध्ये त्याच्या अगदी जवळ असणारा पहिला किल्ला म्हणजे हा Manikgad. आणखी एक किल्ला याच्या बाजूला आहे, सांकशीचा किल्ला. परंतु या किल्ल्याचं एक वेगळं महत्त्व आहे. नावाप्रमाणेच एक माणिक आहे हा किल्ला, कारण आजूबाजूला कुठलीही डोंगराची लांब पसरलेली रांग नाही आहे. एका मध्यात उंच टेकडीवर उभारलेला एक अद्भुत किल्ला म्हणजे हा Manikgad. चला तर मग आपण आता सुरुवात केली आहे या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल आणखी माहिती जाणून घेऊया. परंतु इथं जाणारी वाट, सह्याद्रीची गडवाट किती खडतर आहे ती तुम्हाला दाखवतो. चला तर मग.
आकाशाला भिडल्यासारखी वाटणारी उंच झाडं, कधीतरी वाऱ्याची झुळूक यावी आणि या पानांची सळसळ व्हावी, या पानांमधूनच डोकावणारी सूर्याची किरणं आणि या गर्द झाडीत दूरवर येणारे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज. जिथं फक्त निसर्गाचाच आवाज येतो अशा ठिकाणी असणाऱ्या या वेली आणि वेलींवर बागडणारी ही वेगवेगळ्या रंगाची फुलपाखरं यांच्या मागं फिरण्याचा आनंद कधी घेतला आहात का? सशा आणि कासवाच्या गोष्टींमध्ये दरवेळी शर्यत जिंकणाऱ्या कासवाचं कौतुक करण्यापेक्षा कधी सशाप्रमाणे आयुष्य जगण्याचा प्रयत्न केलात का? एखादा दिवस बेधुंदपणे स्वतःसाठी जगलात का? असं म्हणतात, स्वत्वाचा शोध घ्यायचा असेल तर प्रथम स्वतःला हरवायला शिकलं पाहिजे. ध्यान साधना, योग साधना या सर्वांचा उगम या शांततेतच, या निसर्गातच होतो. चला तर मग सह्याद्रीच्या गडवाटेवर आज आपण इतिहासाचा एक वेगळाच अनुभव घेऊया. मित्रांनो, जांभिवलीवरून कातकरवाडी पाठीमागं घरं होती, एक 10-15 किंवा 20 घरांची वस्ती असेल, चांगली व्यवस्थित घरं आहेत. तिथून एक 10 मिनटं चालत आम्ही आलो आहे. आता किल्ल्याचा मुख्य भाग दिसायला लागला आहे. उंच कडा, दोन्ही बाजूला छोटे, जसे जीवधन किल्ल्याला वगैरे होते तशा प्रकारची रचना तुम्हाला दोन्ही बाजूला दिसते. परंतु उंच डोंगरावर, अगदी बाजूला कुठलीही उंच अशी डोंगर रांग नसली तरी एका मध्यात एका टेकडीवर ताशी उकाड्यासारखा असणारा हा Manikgad. आता वरती जायला आपल्याला साधारणतः अर्धा ते पाऊण तास अजून लागेल. चला तर, चौबाजूनी जंगलाने व्यापलेली जागा आहे बघा. सर्वत्र झाडं, नीरव शांतता, कुठली वर्दळ नाही आहे. रस्ताही अगदी इथं येण्याचा तेवढा व्यवस्थित नाही आहे. त्यामुळं इथं यायचं असेल या किल्ल्यावर तर बरंच चालायची तयारी हवी. चला आता बघूया आपल्याला कुठली वाट सापडते, आपण निघूया पुढं. खऱ्या अर्थाने जंगल सफारी आहे ही. सर्वत्र जंगलाने व्यापलेली जागा, मध्येच येणारे असे पाण्याचे ओहळ, पाणी वगैरे अगदी व्यवस्थित आहे. परंतु ते जाण्यासाठी तुम्हाला वाट शोधत जावं लागतं, कारण वर्दळीचा रस्ता नाही आहे नक्कीच. त्यामुळं मुख्य जो सुळका आहे किल्ल्याचा त्याच्याकडं लक्ष ठेवून तुम्हाला या वाटा शोधाव्या लागतील, पायवाट विशेष करून. चला आम्ही शोधत चाललो आता, बघूया इथं पायवाट. हां, आम्हाला सापडली आता. ओहळातून वरती आल्यानंतर छोटीशी पायवाट आहे वरती जाणारी.
मित्रांनो, एक अजब विश्व आहे या किल्ल्याचं. बघा, दूरवर पूर्ण जंगल आहे सर्वत्र, कुठेही तुम्हाला गाव किंवा वस्ती दिसणार नाही सर्वत्र. आणि या झाडांच्या पाठीमागे एक उंच असा सुळका म्हणजे हा किल्ला आहे. इथं आम्ही आता जिथं उभे आहोत या ठिकाणी काही दगडाचे अवशेष दिसत आहेत, जेणेकरून हा या बाजूने वरती आल्यानंतर एक मुख्य भाग आहे, इथून चौबाजूला नजर ठेवता येऊ शकते. त्यामुळे इथं चौकी असावी एखादी. दगड पसरलेले दिसतात सर्वत्र, बाकी काय फारस नाही, परंतु नीरव शांतता, वर्दळ नसलेला हा रस्ता, पायवाटही तेवढीशी मळलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ती शोधत यावं लागतं जिथं ओहळ आहेत त्या भागातून.
थोडंसं जंगल विरळ होतं त्या ठिकाणी झाडांमधून दिसणारा किल्ल्याचा सुळका, डोंगराचा भाग तुमच्या नजरेस पडतो. समोर बघा. आणि इथं आल्यानंतर या डोंगराची उंची, या किल्ल्याची उंची किती अद्भुत आहे हे लक्षात येईल. कारण आत्तापर्यंत आपण जवळपास अर्धा ते पाऊण तास या जंगलामधून चालतोय. पठार पार केली तरीही किल्ल्याची मुख्य चढाई अजूनही सुरू झालेली नाही आहे.
वाटेवर जंगलात एक हनुमानाची मूर्ती आहे. पूर्णतः सर्वत्र जंगल आणि एक वेगळी ऊर्जा देणारी ही मूर्ती आहे. ते तुम्हाला मंदिर दाखवतो. मंदिराचे जुने अवशेष दिसत आहेत. आता अलीकडच्या काळात त्याला छतही उभारण्यात आलेलं आहे. पूजा अर्चा होत असावी, अगदी रेग्युलर जरी नसली तरी इथे येणारे लोक ते व्यवस्थित पूजा अर्चा करत असावे, ते तुम्हाला दाखवतो.
बऱ्याच ठिकाणी आपण बघितल्याप्रमाणे उंच गडाच्या खाली असलेल्या पठारावर माची असते, त्या ठिकाणी वस्ती वसलेली असते. त्याच्याच बाजूला असणारं हे हनुमान मंदिर असावं, कारण इथून पुढे गेल्यानंतर काही वस्तीचा भागही दिसतो.
साधारणतः 1.5 ते 2 तास अंतर चालून आल्यानंतर मागं गडाचा पूर्ण दोन्ही बाजूला असणारे सुळके आणि मध्यात असणारा गडाचा भाग दिसतोय. बघा, एक अद्भुत भावना इथं पोचल्यानंतर. मी जिथं बसलोय याही ठिकाणी एका वाड्याचे अवशेष असावे अशा प्रकारची रचना दिसते. याचे पूर्ण जोते अगदी व्यवस्थित दिसतात. आपण जे हनुमान मंदिर पाहिलं तिथून अगदी 5च मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला गडाचा पूर्ण अवशेष दिसतो. आत्ता या बाजूचा जो सुळका आहे याला पूर्ण वळसा घालून या बाजूनी पलीकडच्या बाजूला मध्यात दरवाजा आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. एक अद्भुत वाट आहे, जंगल सफारी आहे. चालण्याची भरपूर तयारी हवी. साधारणतः जर तुम्ही नेहमी ट्रेक करत नसाल तर 2 ते 3 तास लागू शकतात. जर नेहमीचे ट्रेकर असाल तर 1.5 ते 2 तासात पोचू शकता. परंतु जंगलातून जाण्याची, जंगल सफारी करण्याची आणि या वाटा शोधत या किल्ल्यापर्यंत पोहोचण्याची तयारी हवी. चला तर मग आता या बाजूला पूर्ण ह्या वाटेने वळसा घालून आपल्याला दरवाजाकडे जायचं आहे.
या किल्ल्याचं भौगोलिक स्थान, समुद्रापासून असणारं अंतर, त्यानंतर इथं असणारी ही बांधकामं, माचीवर असणारी बांधकामं, या ठिकाणी बरीच वस्ती असावी. हनुमान मंदिर, निसर्गाने दिलेला ताशीव कडा, वरती असलेली बांधकामं, पाण्याचे टाके, यावरून स्वराज्यात किंवा स्वराज्याच्या पूर्वीही या किल्ल्याचं एक विशेष महत्त्व असावं आणि कुठल्या तरी राज्यसत्तेमध्ये या किल्ल्याला एक वेगळंच प्राधान्य दिलेलं असावं. आता तुम्हाला दिसणारा कडा पाहिला आणि इथून नजर टाकेल तिकडं दोन्ही बाजूला तुम्हाला जंगल पाहायला मिळतं.
तुम्हाला जो खालून दाखवला त्या सुळक्याला पूर्ण वळसा घालून आता मी वरती चाललोय. तुम्हाला कडा दाखवतो पाठीमागे दिसणारा बघा, हा बघा, याला पूर्ण सुळका आहे हा, याला वळसा घालून या बाजूने आपल्याला वरती जायचं आहे. त्यानंतर गडाचा मुख्य दरवाजा दिसतो. इतर गडांप्रमाणे ह्याची रचना, तुम्ही ज्या बाजूने येण्याचा प्रवेश आहे नैसर्गिकरित्या त्या बाजूला दरवाजा नाही आहे, त्या बाजूला बुरुज आहे, जेणेकरून शत्रूची फसगत व्हावी. जसं आपण मृगगडाला बघितलं किंवा अनेक किल्ल्यांना बघितलं, जंगलातून जाणारी वाट आणि पूर्ण वळसा घालून पाठीमागच्या बाजूला असणाऱ्या खिंडीतून गडावर जाणारी वाट, तशाच प्रकारची रचना या गडाला आहे. परंतु या गडाचं विशेष म्हणजे याची उंची आणि इथंपर्यंत येण्यासाठी लागणारा वेळ हा खूप आहे. जंगलातली वाट आहे, तिथून तुम्हाला चालत यायचे, ती खूप अंतर असणारी आहे. साधारणतः 2 ते 2.5 तास किमान तुम्हाला लागतील याच्या दरवाजापर्यंत येण्यासाठी. आम्ही अगदी आता जवळ पोहोचलो आहे. तुम्हाला या बाजूचा परिसर दाखवतो. तब्बल 2.5 ते 2.75 तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ झाला असेल आम्ही चढायला सुरुवात केल्यापासून. यानंतर आम्ही येऊन पोहोचलो आहे गडाच्या पाठीमागं. गडाचा दरवाजा दिसतोय, त्याचे अवशेष आहेत, कमान वगैरे शिल्लक नाही आहे. परंतु हा गड खूप दमछाक करणार आहे. पूर्ण या आपण जो सुळका पाहिला सुरुवातीला, त्याला पूर्ण वळसा घालून पाठीमागच्या बाजूला येऊन तुम्हाला परत चढाई करायची आहे या दरवाजापर्यंत येण्यासाठी. याची उंची किती आहे तुम्हाला आजूबाजूचा परिसर पाहून समजेल, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. यानंतर आपण दरवाजात वरती असणारे अवशेष, मंदिराचे काही अवशेष आहेत, तळे आहेत पाण्याचे, या सर्व गोष्टी बघणार आहोत. परंतु या किल्ल्याची उंची किती आहे तुम्हाला हा परिसर दाखवतो, त्याच्यावरून लक्षात येईल.
यानंतर आपला प्रवेश होतो गडामध्ये. दरवाजाचे अवशेष फारसे नसले तरी काही पायऱ्यांचे दगड आणि दोन्ही बाजूला असणारं बांधकाम तुम्हाला डाव्या बाजूला दिसतंय. पूर्णतः गवतामध्ये जरी झाकलेलं असलं तरी दरवाजाचे काही अंश, काही अवशेष इथं पाहायला मिळतात. इथून प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोरच पूर्णतः खडकामध्ये खोदलेलं आजही व्यवस्थित पाणी असणारं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं.
ही आतल्या बाजूला भूमिगतही काही भाग आहे या टाक्याचा आणि इथून वरती पाहिलं तर तुम्हाला बालेकिल्ल्याची उंची लक्षात येते. काही ठिकाणी अशा प्रकारची तटबंदी आजही नजरेस पडते.
प्रवेश केल्यानंतरही तुम्हाला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी हे बघा पाठीमागं अवशेष दिसतात या बाजूला, वर तटबंदीचा भाग आहे. तिथं मंदिराचे अवशेष, याच्यासह वाड्याचे अवशेष आणि पाण्याचे टाके हेही आहेत. सर्व बाजूला इथं तर तुम्हाला गवत वाढलेलं दिसते. आता पावसाळा नुकता संपलेला आहे, परंतु त्यानंतर येणाऱ्या उन्हामुळं, परंतु हा किल्ला नैसर्गिकदृष्ट्या याला जे मिळालेलं संरक्षण आहे, सर्व बाजूनी अगदी जोडले गेलेल्या रांगा नसल्या तरी सह्याद्रीची मुख्य रांग त्याच्या खालच्या बाजूला असणारा मृगगडासारखाच उंच. इथं पोचण्यासाठीही भरपूर वेळ लागतो. दोन पठार तुम्हाला पार करावे लागतात. जंगलाचा परिसरही खूप आहे आणि अगदी शेवटच्या टप्प्यातही पूर्ण वळसा घालून तुम्हाला या गडावर यावं लागतं. खरं तर हा किल्ला एवढा अद्भुत आहे, पण बऱ्याच लोकांना आजही माहीत नाही. अर्थात याच्यासह अनेक किल्ले लोकांना माहीत नाही आहेत. आपला हा प्रयत्न आहे लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचवण्याचा. याच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर शिलार राजा भोज इतर किल्ल्यांप्रमाणे त्यांनी बांधला असं सांगितलं जातं. पुढं निजामशाहीनंतर महाराजांनी जेव्हा 1656मध्ये कोकणातला परिसर जिंकला तेव्हा स्वराज्यात सामील केला, परंतु 1665च्या पुरंदर तहात हा किल्ला मोगलांना देण्यात आला. 23 किल्ले जे महाराजांनी मोगलांना दिले त्यातला हा किल्ला एक होता, परंतु याचं नाव लोकांना माहीत नाही आहे. पुरंदरचा तह माहीत असेल, परंतु त्यातले किल्ले फारसे लोकांना परिचित नाही आहेत. असा हा एक महत्त्वाचा किल्ला. पुढे जाऊन महाराजांनी आग्र्याहून सुटून आल्यानंतर बाकीचे किल्ले स्वराज्यात सामील केले, त्याच्याबरोबर हाही किल्ला स्वराज्यात आला. पुढे त्यानंतर काही काळ या किल्ला मराठेशाहीत पेशव्यांकडेही राहिला. त्यानंतर या किल्ल्याकडे शक्यतो दुर्लक्ष झालं असावं, कारण त्यानंतर असणाऱ्या राज्यसत्तांना तेवढा हा संयुक्तिक वाटला नसावा. त्यामुळं या किल्ल्यावरच्या त्यानंतरच्या ऐतिहासिक घडामोडी फारशा नाही आहेत, नोंदीही नाही आहेत. त्यामुळं इथं असणाऱ्या बांधकामाकडं किंवा इथं असणाऱ्या अवशेषांकडं लोकांचं तेवढं लक्ष नाही आहे. चला, ऐतिहासिक वास्तू आहे, या वास्तूंपर्यंत किंवा या ठिकाणांपर्यंत या मातीची म्हणतात ना पायधूळ आपल्या शरीराला लागणं हे मोठं पुण्य आहे. आत्तापर्यंत 150च्या वर किल्ले झाले. वरती आल्यानंतर कितीही त्रास हो, ऊन वारा पाऊस, आता इथे येतानाही भरपूर त्रास झाला, कारण ऊनमध्ये आहे, मध्ये जंगलाचा परिसर, खडी चढाई आणि चढाई खूप वेळ लागतो इथे येण्यासाठी. तरीही वरती आल्यानंतर अगदी या भर उन्हातही मिळणारं समाधान काही वेगळंच आहे. खरं सांगायचं झालं तर किल्ल्यांचं एक अजब विश्व आहे. तुम्हाला इथं येण्यासाठी ते वेडच पाहिजे. इतिहासातलं वेड म्हणा किंवा सह्याद्रीचं वेड म्हणा, ते असल्याशिवाय इथंपर्यंत येणं शक्य नाही आहे. चला तर मग बालेकिल्ल्याच्या वरच्या भागात आपण जाऊ आणि त्यानंतर इथं वरती असणाऱ्या गोष्टी नंतर खाली उतरायला चालू करू, कारण जंगलाचा भाग भरपूर आहे. थंडीचे दिवस आहेत, 6 वाजता किंवा 5-5:30ला जे जंगलामध्ये अंधार पडतो त्याच्या अगोदर आम्हाला ठाकरवाडी गावात पोचायचं आहे. चला तर मग.
गडाच्या उंच भागात प्रवेश केल्याबरोबर नजरेस पडतो तो चुन्याचा घाणा. पूर्णतः खडकामध्ये कोरून काढलेला चुन्याचा घाणा आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला चुन्याचे घाणे बांधलेले दिसतात, परंतु इथं असणारा खडक सर्वदूर एकाच प्रकारचा आहे आणि त्याच्यामध्येच कोरलेला हा एक अद्भुत चुन्याचा घाणा. इथून पुढे गेल्यानंतर अशा प्रकारचे काही पाण्याचे छोटेखानी तलाव असावेत अशा प्रकारची रचना दिसते. बरीच बांधकामं दिसतात. या गडाचं एक विशेष म्हणजे इथं पूर्ण सर्वदूर पसरलेला काळा खडक आहे, त्यामुळे याच्यावर झाडंही वाढलेली नाही आहेत. त्याच्यावरून तो खडक किती एकसंध आहे ते तुमच्या लक्षात येईल. याच्यावर जमलेल्या मातीवरती गवत उगवलेलं आहे, परंतु उंच अशी झाडं कुठेही पाहायला मिळत नाही आहेत. समोर दिसणारी तटबंदी, इथं दिसणारे जोत्यांचे अवशेष हे तुम्हाला आजही पाहायला मिळतात. हे देवतेची मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे आणि गडावर आजही व्यवस्थित असलेला एक दरवाजा, कमान जरी नसली तरी दोन्ही बाजूला उंच भिंती हा तुम्हाला समोर पाहायला मिळतो. परंतु याच्या समोर पाहिलं तर खाली खोल दरी आहे, त्यावरून जुन्या काळी इथं येण्याचा मार्ग असावा, परंतु अलीकडच्या काळात तो बंद झाला आहे.
मित्रांनो, गडाचा आणखी एक दरवाजा, ह्याची कमान नसली तरी बाजूचं जे बांधकाम आहे ते आजही व्यवस्थित दिसते. भव्य आकाराचा दरवाजा. मुख्य वाट या बाजूने असावी, परंतु ते आता तेवढीशी सोपी राहिलेली नाही आहे, त्यामुळं इथून येता येत नाही. आपण ज्या बाजूने आले ती पाठीमागचा दरवाजा होता आणि हा जो आहे तो दरवाजा असावा किंवा गडाचा हा दुसरा दरवाजा असावा. तर तुम्हाला या दरवाजाचे अवशेष जे आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला समोर दिसतोय तो एक दरवाजा आहे. कमान अगदी व्यवस्थित आहे. वरती गणेशपट्टी आजही पाहायला मिळते, समोर दिसते. इथून आत गेल्यानंतर असलेले वाड्याचे किंवा सर यांचे अवशेष बघता हा वाड्याचाच प्रवेश असावा अशी शक्यता वाटते, कारण याची कमानही छोटेखानी आहे. भव्य अशा मोठ्या दरवाजाला असावे अशा प्रकारची नाही, एखाद्या वाड्याचाच प्रवेश असावा अशाच प्रकारची रचना दिसते. आणि यानंतर या गवतामध्ये असलेला एक वाडा, त्याचे जोते याचे अवशेष पाहायला मिळतात. आतमध्ये जाण्यासाठी असणाऱ्या पायऱ्याही आजही व्यवस्थित आहेत.
इथं असणारे वाडे यांची रचना तुम्हाला माहिती आहे. काही भागापर्यंत याचं दगडी बांधकाम असायचं आणि तिथून वरती लाकडी, त्यामुळं काळाच्या ओघात इथं असणारे जोते जे दगडी आहे ते आजही व्यवस्थित पाहायला मिळतात. आणि या वाड्यामध्ये असलेली एक पाणी वाहून जाण्याची रचना काही अद्भुतच आहे. ही बघा, एखादा पाट असावा अशा प्रकारची रचना आणि तिथून पाणी वाहण्यासाठी पूर्णतः दगडामध्ये कोरलेला भाग इथं पाहायला मिळतो. वाडा काय प्रकारचा असावा, त्याचा आकार काय असावा हे आजही व्यवस्थित पाहायला मिळतं.
त्याच्याच बाजूला भव्य आकाराचे खडकामध्ये खोदलेले तलाव, पाण्याचे टाके तुम्हाला इथं नजरेस पडतात.
आजही व्यवस्थित पाणी असलेले हे पाण्याचे तलाव इथं या गडावर सर्व दूर आहेत. तटाच्या बाजूलाही काही पाण्याचे टाके आहेत, परंतु बालेकिल्ल्यावर ही अशाच प्रकारचे दोन तलाव आहेत. काही गवतामध्ये झाकलेली असावे, छोट्या गाणे असतील तर. त्यानंतर आपण आता निघालो आहोत पाठीमागच्या बाजूला असणाऱ्या बुरुजाकडे.
मित्रांनो, खालून दिसणाऱ्या डाव्याकडच्या बुरुजावर आम्ही आलोय. खाली बघा, पूर्णतः सर्वत्र घनदाट असं जंगल आहे. इथून बघितल्यानंतर धडकी भरेल अशा प्रकारचा जंगलाचा भाग दूरवर पसरलेला दिसतो. खरंच अद्भुत आहे. यातूनच आपण चालत आहोत, परंतु वरून बघताना हा भाग अगदी भयावह वाटतो. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हा एक बुरुज आहे. बुरुजाची रचना अगदी व्यवस्थित दिसते. गवतामध्ये झाकलेलं जरी दगड असले तरी समोरच्या बाजूला असणारी रचना अगदी व्यवस्थित आहे. ज्या बाजूने आपण गडावरती आलो त्या दरवाजाच्या बाजूचा हा बुरुज आहे. खरंच एक अजस्र किल्ला म्हणू अशा प्रकारचा हा किल्ला आहे. बघा, डोंगराची रांग, पाण्याचे टाके, याची उंची. हा बुरुज आहे जिथं मी उभा आहे, याच्या खाली असणार हा एक बुरुज आणि इथं जिथून आपण गडामध्ये प्रवेश केला तो भाग आहे. याच्यावर मुख्य बालेकिल्ल्याचा भाग किती उंचीवर आहे तुम्हाला लक्षात येईल. बाजूला दिसणाऱ्या सह्याद्रीची रांग आणि सर्वत्र पसरलेलं घनदाट जंगल, वरती वाड्यांची अगदी व्यवस्थित अवशेष आहेत. खरं तर या किल्ल्याबद्दल फारसं माहिती नसलं लोकांना तरी या किल्ल्यावरती बरंच काही पाहायला मिळालं हे मात्र नक्की.
या बुरुजांच्या बाजूनी जाणारी वाट कड्याच्या बाजूला असणाऱ्या पाण्याच्या टाक्यांकडे घेऊन जाते. एक तुम्हाला समोर दिसते अगदी उभ्या कड्याच्या बाजूला खोदलेलं असंच एक भव्य आकाराचं तुम्हाला दुसरं टाकण. तिथून पुढे आल्यानंतर हे दिसतं शिवमंदिर. शिवपिंड जुन्या काळातीलच असावी.
आणि हे असे काही दगडही जुन्या काळातीलच असावे. तिथून पुढे आल्यानंतरही तटाच्या बाजूला आणखी काही तुम्हाला 2 ते 3 भव्य आकाराची पाण्याची टाकी पाहायला मिळतात. खरंच मित्रांनो, गडावर प्रवेश केल्यापासून आत्तापर्यंत 6 ते 7 वेगवेगळ्या आकाराचे पाण्याचे टाके आणि तलावाचा आकार असलेल्या गोष्टी गडावर पाहायला मिळाल्या. यानंतर मुख्य भागातून आपण उतरतो, तिथेही तुम्हाला व्यवस्थित पायऱ्या आणि दोन्ही बाजूला भिंती गवतामध्ये झाकलेल्या असल्या तरी आजही व्यवस्थित दिसतात.
मित्रांनो, अशा प्रकारे या किल्ल्याला पूर्ण प्रदक्षिणा घालून आता आम्ही खाली उतरतोय. या किल्ल्यावरती खूप काही आहे. एकतर नैसर्गिकदृष्ट्या याला फार संरक्षण मिळाले, दोन्ही बाजूला बुरुजांची रचना असावी अशा प्रकारची रचना आहे. यानंतर बांधकामाचेही एक वेगळा प्रकार तुम्हाला पाहायला मिळेल. 3 टप्प्यामध्ये वेगवेगळ्या रचना आहेत. आपण जिथून प्रवेश केला तो एक अगदी खाली असलेला दरवाजा, त्याच्यावर आणखी एक बुरुजाची रचना आणि बालेकिल्ल्याचा तिसरा थर आणि त्याच्यावरती वाडा, गणेशपट्टी, एक कमान आहे मंदिराची, त्याच्यावरती गणपतीची छानशी मूर्ती कोरलेली आहे. पलीकडच्या बाजूला असणारा दरवाजा अगदी व्यवस्थित वाटतो, कमान जरी नसली तरी, परंतु त्या बाजूला खाली उतरणारी वाट ही अवघड आहे. समोरच्या बाजूला कर्नाळा दिसतो त्याच्यावरती आणि इथं असणारे पाण्याचे टाके, यावरून या किल्ल्यावर असणाऱ्या शिबंदीचा अंदाज तुम्हाला येतो. खरंच एक अद्भुत किल्ला पाहिल्याचं समाधान आहे. येण्यासाठी खूप वेळ लागतो, बरीच एनर्जी तुम्हाला असावी लागेल, कारण जंगल सफारी आणि चढाई या दोन्ही गोष्टी तुम्हाला पार कराव्या लागतात. असा हा अद्भुत किल्ला पाहिल्याचं एक समाधान वेगळंच आहे. चला तर मग इथं असलेल्या शंभू मंदिराला, गणेश मंदिराला वंदन करून आपण या किल्ल्यावरून खाली उतरूया. चला तर मग परत भेटू अशाच सह्याद्रीच्या वाटेवर. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.